मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए।
नमस्कार मित्रांनो, थिंकिंग माइंड आर जे या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. मी डॉक्टर रवींद्र जावके. माझा माझा जो कॉल करण्याचा वेळ आहे तो दुपारी तीन ते पाच, तीन ते सहा आहे. आता त्याला आम्ही सुधारित वेळ केली आहे, दुपारी तीन ते सहा किंवा रात्री नऊ ते अकरा यावेळेतच कॉल करा. आणि कोटमी सर आहेत, त्यांना तुम्ही दुपारी बारा ते रात्री नऊ यावेळेत कधीही फोन करू शकता. काय म्हणता सोनवणे साहेब? लाड सर या सर. आता मी कॅमेऱ्यासमोर येत नाही, तुम्हीच या आणि तुम्हीच बोला.
हां,
आता काय थोडं जवळ आहे अजून.
आमचा प्रश्न असा आहे.
थांबा, अगोदर मला इंट्रोडक्शन देऊ द्या. नमस्कार मित्रांनो, थिंकिंग माइंड आर जे या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सीधी बात नो बकवास. सीधी बात नो बकवास हे वाक्य बोलण्यासाठी मला बोलणं गरजेचं होतं सुरुवातीला, कारण आपण डायरेक्ट जे आहे ते बोलतो, फापट पसरा बोलत नाही किंवा लोकांना भ्रमिष्ट करायचं काम करत नाही की तुम्हाला करोड रुपयाचं उत्पन्न होईल, दहा लाखाचं उत्पन्न होईल, पंधरा लाखाचं उत्पन्न होईल.
बरोबर.
जे फॅक्ट आहे त्या बोलणं सुद्धा गरजेचं असतं, म्हणून आपण बोलतो सीधी बात नो बकवास. आता बोला, आता तुमचा वेळ आहे.
अ, प्रश्न असा आहे का इथून मागं फुलं लागले गळून जाते. आता हे फुलं निघू राहिले, पण पाहिजे तशी अशी सेटिंग वगैरे होऊ नाही राहिली.
काय करायला पाहिजे मग?
काय करावं त्याला?
तेच सांगतो तुम्हाला काय करायला पाहिजे. <laughs> तुम्ही माझी मजा करता, मी तुमची मजा करतो. बोला काय करायला पाहिजे. आपली म्हणजे आपली दोस्ती आहे म्हणून आपण एक माझी मजा करतो.
नाही तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? आणि आज मला काय वाटतं, हे फुलं जे सुकू राहिले तर यांना पाणी सोडलं पाहिजे का नाही पाहिजे?
हां हां अजून
आणि राहिला प्रश्न, जर बूम फ्लॉवर मारला आपण सध्या फुलं काढायला तर वाढ होईल वर, वाढ नाही झाली पाहिजे आपल्याला.
हां हां झाडाची झाडाची वाढ नाही व्हायला पाहिजे.
हा,
बरं बरं आता माझ्या तुमच्या बाजूला आहे त्यां तुम्ही सर तुमचा परिचय द्या. तुमचा अगोदर परिचय, तुम्ही नाव सांगा, प्लॉट सांगा, ॲड्रेस सांगा ना जरा.
अं, माझं नाव विजय सोनवणे. सांगा तुमचं.
हां, गावाचं नाव, किती एकर प्लॉट आहे?
हा, ये एक एकर प्लॉट आहे.
एक एकर प्लॉट. लागवड अंतर
अं, लागवड अंतर अं, बारा आठ.
बारा. किती वर्षाचा प्लॉट आहे?
अं, आज अं, बारा तारखेला एक वर्षात झाला आहे.
बारा जानेवारीला एक वर्षाचा झाला आहे.
हो,
बरं सर, तुमचा परिचय द्या.
संजय लाड, राहणार कनक सागज, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं मी
मी आज यांचा प्लॉट बघण्यासाठी आलो आहे.
बरं मी या ठिकाणी येतो, तुम्हाला कळालं आपल्या स्टेटसवरून किंवा आपल्या ग्रुपमधून, व्हॉट्सअप ग्रुपमधून.
ग्रुपमधून. हो.
बरं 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 कनक सागरला अजून एक प्लॉट आहे हो, मी गेलो होतो प्लॉट विजिटला, दत्तू जगताप यांचा.
हो, आहे ना.
हां,
दत्तू जगताप यांचा बल्लाळी,
तो
त्यांचा प्लॉट बघा,
तो
बल्लाळी सागरला आहे,
ते बालाजी सर.
बल्लाळी सागरला.
आणि कनक सागरला बहुतेक भालेराव सरांचा आहे,
हां, भालेराव,
भालेरावचा आहे, अरुण भालेरावचा आहे.
अरुण भालेराव.
अरुण भालेराव.
हां राईट.
ठीक आहे, त्यांच्याकडे जाणं आज मला शक्य नाही, कारण मला वेळ नाही, आज वेळेचं बंधन आहे. ठीक आहे, आता यांनी जे प्रश्न विचारलेत, बरं तुम्हाला एक तुम तुम्ही मला मगाशी बोललात की तुम्ही आमचे व्हिडिओ कधीपासून बघताय?
तीन वर्षापासून बघतो सर.
तीन वर्षापासून आमचे व्हिडिओ बघताय आणि रोजचा तुमचा अडीच जी बी डेटा खर्च होतो व्हिडिओ पाहण्यावर. विविध प्रकारचे व्हिडिओ पाहता तुम्ही. हां, हे पण बोललात तुम्ही मग ऐकताना. आता यांचे जे प्रश्न आहेत सोनवणे साहेबांचे, विजय सोनवणे साहेबांचे, त्यांच्या प्रश्न उत्तर द्या बरं. तीन वर्षापासून व्हिडिओ पाहता, तुमचं नॉलेज काहीतरी वाढलं असेल आमच्या व्हिडिओमुळे कदाचित. कृषीरत्न कोटमे सर बोलतात बऱ्याचशा गोष्टी प्रॅक्टिकली, मी पण प्रॅक्टिकली बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी नमूद करत असतो व्हिडिओमध्ये. आणि आता यांचे जे प्रश्नाचे उत्तर आहे सोनवणे साहेबांच्या, त्यांचे उत्तर त्यांना सुद्धा माहीत आहेत बहुतेक, ते माझी मजा करतायत मला माहीत आहे, कारण त्यांचा अभ्यास भरपूर आहे.
नाही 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 नाही.
नाही ना? बरं, तुमच्या प्रश्नाचे समर्पक उत्तर आता मी लाड सरांकडून घेऊयात, त्यात काय ॲड करता आलं तर मी ॲड करेल सर. बोला सर, लाड सर, तुम्ही आता यांच्या प्रश्न उत्तर द्या बरं.
अं, त्यांनी असं विचारले की प्लॉट हिरवागार आहे, पण त्यांची जमीन काळी आहे सर.
दाखव माती घ्या आता मग जराशी, नाही तर मी घेतो.
त्यांची जमीन काळी आहे आणि त्या जमिनीला खूप अल्प प्रमाणात पाणी द्यावं लागेल.
बरं,
आणि त्यांनी सांगितलं की मी डिसेंबरला पाणी दिलेलं आहे,
किती डिसेंबरला पाणी दिले?
वीस डिसेंबरला,
वीस डिसेंबरला. हां,
पण सर त्याच्यानंतर एक पाऊस पण झाला आहे.
कधी झाले तो?
अठ्ठावीस एकोणतीसला झाले तो.
हां, एक
अठ्ठावीस एकोणतीसला. आज तारीख आहे बारा जानेवारी.
हो
बारा जानेवारी.
हां हां, अठ्ठावीस तारीख म्हणजे बारा दिवसा अगोदर पाऊस झाला अंदाजे समजा. चांगला पाऊस झाला होता जबरदस्त.
हो, कारण की फुलं सगळे गळून गेले ते खाली.
बरं बरं.
फुलांचे पहिले ते गळून गेले ना ते फुलं पहिले, आणि पाणी पण भेटलं.
हम्म, हम्म, हम्म. आणि जमिनीला पाणी पण भेटलं जो
आता पुन्हा त्याला ताण द्यावा लागेल आणि एक स्प्रे करावा लागेल सर त्याला बूम फ्लावरचा किंवा गूळ ताक इलायचीचा
बरोबर. हम्म, हम्म.
गुळ ताकाचा झालाय काल.
बरं, तुम्ही ते पोतं लावलं होतं कुठे आहे का आजूबाजूला दिसते की ते?
गूळ ताक.
बरं दाखवत दाखवत.
हे काय इथं आहे,
हां, ते काय किलो दाखवा बरं ते जरा या इकडं.
त्याला ते गुळाचं पाणी करून लावलं होतं.
हां हां
एका चिकट आहे ना, या चिकट हाताला हात लागून लावून बघा तुम्ही.
हां, व्हिडिओवाल्यांना नाही दिसत ते. तुमचा हात दाखवा तिथं, हात दाखवा. असं चिकट चिकट झाले ते.
हम्म.
आणि हे काय इथं दिसतंय ना फांदीवर जे पडले ना, हे हे गुळाचा पाण्याचा डाग आहे ते.
हा हम्म.
हो हो, दिसते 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 तो काय गूळ
इथं बघा दिसतंय गुळ दिसतंय बघा, इथे येलो कलरचा आहे ते.
हा,
घेतला.
हां, इथे गुळ दिसतोय. राईट. तर हे
हे अख्ख्या ह्याच्यात दहा बारा लावले मी, दहा बारा ठिकाणी ठेवले
तर विजय सोनवणे कुठे गेले?
आहे ना.
कुठे तिकडे गेले का? बरं,
एक दोन तीन चार, ज्या शेंगा निघून राहिले बघ.
काय मस्त आहे ते. विजय सोनवणे आमचे मित्र आहेत खास आणि कॉमेडी किंग आहेत ते. आमची खूप हसी मजाक चालू असते. ते वैजापूरला आले की ते मला घ्यायला येतात तिथे आणि आमची मग हसी मजाक चालू होती मस्तपैकी. हां, काय म्हणत होते तुम्ही?
हे हे ज्या अशा बारीक ज्या निघू राहिल्या बा,
हां, पोपटा चोचीच्या दाबणीच्या आकाराच्या शेंगा ना? किती शेंगा किती शेंगा मोजल्या तुम्ही?
हा या बारीक बारीक इथं चार आहे याला निघू.
हां, टोटल किती आहेत?
टोटल पूर्ण झाडाचे नाही मोजले.
नाही माहिती.
गुच्छ चार चार पाच तीन तीन चार चार पाच पाच आहे.
हा
हां, सेटिंग दिसतंय थोडं झालेलं.
बेस्ट सेटिंग झालेलं आहे त्याला.
एक
राईट. इथं तलवारीच्या आकाराची झाली तलवार. कुठे कुठे गेली? हां,
ये वा ये वा.
इथं पण झाली आहे. काय समाधानी आहात का विजय विजय सर तुम्ही या प्लॉटबद्दल काय म्हणता?
हां,
समाधानी आहात स्वतः?
समाधानी राहावंच लागेल ना आता, पर्याय नाही ना त्याला.
राहुल हे बघा, इथं चांगली सेटिंग झाली. इकडे या, इथल्या मोजा झाली, इथल्या चांगल्या मोजता येतील तुम्हाला.
हो, इथले आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा आहे.
किती किलो झाले ते? एक किलो. इथं वर आहे बघा मोठ्या शेंगा तर अशा आहे. या झाला सिटिंग सेटिंग झाली बऱ्यापैकी. हां, तर सर लाड सर, आपण मध्ये विषय जरा चेंज झाला आपला. त्या मधमाशांसाठी काय केलं ते सांगा अगोदर मधमाशांचं.
मधमाशांसाठी काल चार किलो गूळ, चार लिटर ताक आणि शंभर ग्रॅम एलची
किती पाण्यामध्ये?
दोनशे लिटर पाण्यामध्ये एलची मिक्सरमध्ये दळून घेतली.
बरं बरं.
गुळाचं पाणी केलं आणि आपल्या एस टी पी पंपानं स्प्रे केला
गुळाचं पाणी कसं केलं सांगा?
आहे. गूळ फोडून, हा गूळ फोडून बारीक बारीक गूळ फोडून तो चार पाच वेळेस हलवीत राहायचा पाठीमध्ये, म्हणजे ते पाणी होतं त्याच्यावालं.
असं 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 केलं का? ते ॲक्शन केली ना मस्त आहे. हां, गुळ फोडून. हां.
आणि ताक आणि ते एलची मिक्सरमध्ये दळून बारीक त्याचं पाणी मिक्स द्रवण करून घ्यायचं चांगलं आणि ते मारायचं माशा अटॅक करण्यासाठी. माशा आपाप हां
अट्रॅक्ट कर अट्रॅक्ट करण्यासाठी. हां हां, अटॅक मध
अटॅक अटॅक
अटॅक नाही,
अटॅक पण करतात त्या मधमाशा, अटॅक पण करत असतात.
अटॅक अटॅक नाही, अटॅक अटॅक नाही, आपल्याला अट्रॅक्ट करायचं आहे त्यांना.
अट्रॅक्ट करायचे.
हां अट्रॅक्ट
हां
अट्रॅक्ट करायचं.
आकर्षित करण्यासाठी
हां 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 आकर्षित
हां,
फुलांचं ते
करण्यासाठी. हे हे साहित्यिक शब्द एकदम.
<laughs>
हां, बेस्ट.
हां
एक नंबर.
आकर्षित करण्यासाठी. हां,
आकर्षित करण्यासाठी फुलांचं ते काय काय नाही
सेटिंग करण्यासाठी.
परागी परागीकरण
परागीभवन, पराक्रम,
पराक्रमण पराक्रमण नाही,
परागीकरण परागीकरण करणे.
परागीभवन,
हां परागीभवन करण्यासाठी.
हां,
पॉलिनेशन म्हणतात त्याला.
हां हो हां.
परागीभवन करून घेण्यासाठी शब्द कोणतेही असू देत, तुम्हाला कधी ते शब्द उच्चारता जरी नाही आले, पण तुम्ही जे काम केलं, प्रॅक्टिकली जे केलं ते महत्त्वाचं आहे.
ते महत्त्वाचं.
शब्द अटॅक असो की अट्रॅक्ट असो, काही असू देत, मधमाशा येणार आहेत आणि आपलं पॉलिनेशन करणार आहेत. परागीभवन असो किंवा परिक्रमण असो, तुमचं काही असू दे शब्द, पण ते पॉलिनेशन होणार आहे ते. ठीक आहे ना. शब्द महत्त्वाचे नाहीत, ॲक्शन महत्त्वाची आहे. गुड, चांगलं केलं. <coughs> आणि हे जे हां
आणि माझं एक म्हणणं असं आहे की ह्या वर्षी जाऊ दे आता, पुढच्या वर्षी माझं एक म्हणणं आहे का इथं मध्ये सेंटरला मी एक दोन प्रत्येक एक गल्ली आड तर मध्य सेंटरला एक सरी पाडून इथून तिथून झेंडूच्या लाईनी लावणार आहे आणि त्याला नळी टाकणार आहे.
वा, आत्ता आपण एक सोमेश मोकाटे सरांचा व्हिडिओ पाहिला आहे ना, याच्या अगोदरचा एक व्हिडिओ होता, पंचवीस तीस मिनिटाचा व्हिडिओ होता.
हां
तर त्यांनी मधमा हे लावलं सर, फुलं लावलेत, झेंडूचे फुलं आंतरपीक घेतले त्यांनी.
फुलं
बेस्ट मधमाशा. मी एवढा प्रसन्न झालो ना मधमाशा बुनबुन ऐकून, आणि त्याचे शूटिंग करून घेतलं मी. व्हिडिओ यूट्यूबला टाकले नाहीत, पण माझ्या माझ्यासाठी शूटिंग करून घेतले की मधमाशा किती.
नाही, मी तो नाही बघितला.
हां
मी आपले पंढरपूरजवळ एक ते पंढरपूरजवळ गाव नाही माहिती त्यांच्यावालं, पण त्यांचे व्हिडिओ बघतो का त्या माणसं स्वतःची बायको ट्रॅक्टर चालवते, सगळं शेवग्याचं काम ती बायको हँडल करते, स्वाती काळे म्हणून रील आहे तिच्यावाली.
बर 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 बर
तर तिच्या शेवग्यामध्ये मी बघितलं ते.
बर, गुड, बेस्ट.
चांगलं आहे. लावा मधमाशा लावा, इतर फुलं सुद्धा लावू शकता तुम्ही, कुठलेही फुलं असेल. हे हे पण लावतात, काय म्हणतात त्याला, गुलछडी काय म्हणतात त्याला, निशिगंधा.
मधमाशे. आणि एक पण दुसरी गोष्ट
हां हां
का आपले जे मातीचे माठ येते ना, असे छोटे छोटे पाच सहा माठ आणणार आहे मी आणि जागी जागी भरून ठेवणार आहे.
बरं, वाटलं त्याला असं थोडंसं तोंड ओपन करा, थोडं वरून फोडा वाटलं त्याला,
मस्त
हां
म्हणजे ओपन ओपन स्पेस जास्त ठेवा माठांचा, है ना,
हां
पाणी झालं तर
पाणी द्यायला, मधमाशा द्यायला आणि वास देण्यासाठी ते पण करा, ते पण करू शकता.
हां हां
तर मधमाशांसाठी तुम्ही चांगले केले ते पोतं एक तर तुम्ही याच्यामध्ये गुळाच्या याच्यामध्ये करून लावलेलं आहे, फवारणी पण केलेली आहे आणि माठ पण तुम्ही आणणार आहेत. शिवाय झेंडूची लागवड पण करणार आहे आंतरपीक म्हणून.
हां
आता मगाचे जे तुम्ही प्रश्न विचारले तो आपला विषय राहिला, तर सर लाड सर तुम्ही बोला अजून याच्यावर, त्यांना आता काय कराल, काय सांगाल तुम्ही?
सर, आता यांचा प्लॉट अजून हिरवागार आहे खूप, तर यांनी याला अजून पाण्याची गरज नाही आहे.
बरोबर, पाण्याचं ताण देणं अजून गरजेचं आहे.
हो, ज्यावेळेस हे पानं पूर्ण पिवळे होतील त्यावेळेस यांच्या झाडांना फुलाचे गुच्छ लागतील आणि ज्यावेळेस त्या गुच्छ लागल्यानंतर मग यांना खत देण्याची गरज राहील, तोपर्यंत यांनी पाणी दिलं नाही पाहिजे याला.
नाही, बरोबर बरोबर, नाही द्यायला पाहिजे पाणी, बरोबर.
हो,
अजून अजून काय सल्ला द्याल? पाणी ठीक आहे, पाण्याचं ताण देणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्ही असं म्हणलात की अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेला पाऊस पडलेला आहे, चांगला जोरदार पाऊस झालेला आहे, त्यामुळे पाण्याचा ताण जो आपण ठेवलेला होता मागच्या व्हिडिओमध्ये, आपण तुमचा एक दुसरा सुद्धा याच्यावर सुद्धा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण पाण्याच्या ताणाबद्दल बोललो होतो आणि पाण्याचं ताण कधी पण द्यायचं ते मग सांगितलं होतं.
हं.
पण आता मध्यंतरी पाऊस जो झाला आहे त्याच्यामुळं पाणी भेटलं झाडांना, आणि शिवाय जे फुलं होते आपले ते ज्यांच्याकडून आपलं अपेक्षित होतं सेटिंग व्हावं म्हणून ते गळून गेलेत.
हां.
तर आता सरांनी सांगितलं महत्त्वाचा मुद्दा की पाण्याचं ताण द्यायचं नाही आहे. अजून अजून एखादा काय सल्ला द्याल सर फुलं काढण्यासाठी?
पाण्याचं ताण
समजा आता जनरली आपल्याला फुलं काढायचं.
फुलं काढण्यासाठी आता जर समजा आपण
फुलं काढण्यासाठी बूम फ्लावरची त्यांना एक स्प्रे घ्यावा लागेल आणि तो स्प्रे आता त्यांनी तागुळीलाचीच घेतला आणि आता पुन्हा बूम फ्लावरचा स्प्रे घेतला म्हणजे मग
ओके, हां हां, फुलांची संख्या वाढेल, फुलांची संख्या वाढणार आहे.
फुलांची संख्या निघेल. हो,
शिवाय पाण्याचं ताण जो दिला आहे तुम्ही त्याच्यामुळे काय होईल, ज्या कळ्या दिसतात आपल्याला पण त्या हिरवा प्लॉट असल्यामुळं त्या नजरेत भरत नाही.
हो. हं.
जसं की आता आपण कळ्या पाहतोय, ह्या ज्या कळ्या आहेत ना, ह्या सगळ्या कळ्या ज्या आहेत ना, ह्या कळ्या फुलतील लवकर.
हां हां
कशामुळे फुलतील? पाण्याच्या ताणमुळं.
कारण आता हे जे इथं मग या पुढचं शेंडा हलवून दिला याचा हे मग,
अरे शेंडा छाटणीबद्दल तर तुम्ही बोलूच नका सर. शेंडा छाटणी तुम्हाला शंभरपैकी एकशे एक मार्क देतो मी.
झालं.
शेंडा छाटणी आणि
कारण
हा, बूम फ्लावरसाठी फोन केला होता.
म्हणजे सुरुवातीपासून गुडघा कंबर छाती डोकं आणि आता सुद्धा जी शेंडा छाटणी केली ना, एक नंबर शेंडा छाटणी केली, एक नंबर.
आहे का आपल्याकडे
आता ही जी शेंडा छाटणी काय केली का पुढं न वाढता हे मागं त्याला अन्न भेटलं पाहिजे, हे मागं हे फुलं निघायला, हे
बूम फ्लावर? बूम फ्लावर
होय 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 हो, दिसतंय की दिसतंय की.
जे मागं जे एवढं दिसतंय हे बघ, हे बघा तुम्ही. हां,
मला दिस मला दिसलं होतं दुकानात दोन तीन डबे.
आता हे झाड घ्या, घ्या परत ही फांदी घ्या.
असलं
हां,
आता हे फांदीला हे मागं हे, हे एक दोन तीन चार पाच पाच निघेले मागं, मग पुढचं
असल्यावर फोन असलं दुसऱ्याला पाहिजे, दुसऱ्याला पाहिजे.
पाच मगर निघाले बगलीमधून. हां,
हा बघले हे पुढचं कट करून टाकलंय.
इथून कट केलं होतं तुम्ही, बरोबर.
हो, इथून कट केलं, कारण हे पुढं वाढून उपयोग नाही आपल्याला.
हां हां,
जर पुढं नाही छ छाटणी कट करावा तर मग नुसतं ते पुढं वाढत चालत नाही, मागं काहीच नाही होणार त्याला.
बरोबर बरोबर. मग त्यात पुढे जाणार अन्नद्रव्य कुठे गेलं?
हे आता पाठीमागे याला चालू होईल.
हां, त्याला चालू होणार आहे. मग बगलीमधून येणार ते आता.
हा
बगलीमधले जे मकर आहेत त्याला ते अन्नद्रव्य भेटणार आणि ते लवकर वाढणार आहेत.
हा प्रत्येक याला इकडे तसंच केलं. हे
बेस्ट. हे असे मस्त झुपके झुपके लागले पाहिजेत, पण यांचं रूपांतर फुलामध्ये लवकर होणं गरजेचं आहे.
सर यांनी खूप छान काम केले आणि आपले शेवगा शेतीला एक भरपूर वेळ देत आहे.
हो हो.
हे बघा आता नाही नाही मोडच नाही.
काय म्हणले आई?
आता हे पुढं याला एवढे फुलं लागेले तर याला पुढं वाढून उपयोग नाही म्हणलं. याचा पुढचा शेंडा हे बघा कट करून टाकला मी.
वा वा, छान.
हे बघा, कारण मागं एवढं त्याला तेच मागं पूर्ण झालं पाहिजे, कारण पुढं अजून फुलं काढून करत्या काय याला.
एवढे त्याचे भरपूर ते होऊन जाईल.
हा
काय म्हणता आई? काय म्हणले तुम्ही मगाशी? आता काही बोलल्या, काय म्हणले तुम्ही आता? बोलले ना तुम्ही काहीतरी, फांदी तुटल म्हणल्या.
हा
हां, आणि मगाशी काय म्हणल्या? आम्ही येत होतो तेव्हा काय म्हणले तुम्ही?
पाणी झाडांना द्यायचं बुवा असं.
बोला ना, बोला ना.
पाणी द्यायचं झाडायला असं.
का बरं?
मग वा शेंगा पोचतील ना असं काही हां, मग आहे ना
कुठे शेंगा? शेंगा कुठे आहेत? आहेत का? बरं. ह्या खूप ह्या खूप कमी शेंगा आहेत आई, खूप कमी शेंगा आहेत.
लई.
आणि आपण अजून शेंगा काढूयात. हां, अजून फुलं काढूयात. मी मी सांगतो तसं करूयात. फुलं काढूयात अजून, मग शेंगा काढूयात. म्हणजे तुम्हाला फांद्या तुटतील एवढ्या शेंगा येतील. हां, ठीक आहे ना.
आता ते झाड एवढं उंच आहे ते ते सुद्धा वर शेंडे हाणेल त्यांचे कट करेल. ते बघा
हां हां. ट्रॅक्टरवर करता ना तुम्ही? कसं करताय?
ट्रॅक्टर उभं राहून कट केले. एक आकडा बनवला, ती फाटी अशी घ्यायची शेंडा आपल्यापर्यंत आणि कैचीनं मारायचं.
ट्रॅक्टरवर बरं. हां हां हां. बरं बरं, बेस्ट बेस्ट. अजून काय काय प्रयोग करता तुम्ही नवीन नवीन अशी शेतीमध्ये? याच्यामध्ये
<laughs> आता काय जे आपल्याला जसं सुचल तसं प्रयोग करायचे.
तुम्ही ट्रॅक्टर घेता आणि शेंडे कट करता वरचे, त्याच्या उभं राहून आकड्याने तसं कैचीने.
हो हा हा कारण की खालून मी आकड्यानं करायचो ना तर फाटी वाकवली का फाटी मोडून जायची.
बरं, अजून?
आता ती जर फाटी इथून खालून जर आकड्यानं म्हणलं तर ती डायरेक्ट मोडून जायची. ट्रॅक्टर उभं राहून तेवढी वरची वर वाकवायला नॉर्मलला काय होत नाही.
बरोबर. सर, पाण्याचं स्थान खूप चांगलं बोललं तुम्ही. एकदम पाण्याचं स्थान देणं खूप गरजेचं आहे. आणि त्याशिवाय ते कळ्या जे आहेत, कळ्यात लवकर फुलांचं रूपांतर होणार नाही. या तुम्ही असं समोर या.
हम्म.
तर त्याशिवाय फुलांचं रू कळ्यांचं रूपांतर जे फुलात होणार नाही आहे. दुसरी गोष्ट, तुमचा हिरवागार प्लॉट आहे त्याबद्दल मी नाराजी व्यक्त केलीच बघाशी. पण तुमच्या शेंडा छाटणी जे छाटणी जो प्रकार आहे शेवगा शेतीमधला, म्हणजे सुरुवातीचे कंब गुडघा कंबर छाती डोकं असू दे किंवा नंतरचं खालच्या बगलेमध्ये मकर लवकर तयार करण्यासाठी जे असू दे, त्यासाठी शंभरपैकी शंभर मार्क विजय सोनवणे सरांना देतोय मी.
हम्म.
ठीक आहे ना. हिरवा प्लॉटबद्दल माझी थोडीशी नाराजी, नाराजी दूर झाली माझी, कारण तुमच्यामध्ये फ्लॉरिंग आहे, कळ्या पण आहेत. त्या कळ्या आणि दिसत नाही जास्तीचं, फक्त मागं फ्लॉरिंग दिसते, पण हिरवेगारपणा सुद्धा जास्त आहे. त्याला पाण्यात स्थान देणं गरजेचं आहे. खूप महत्त्वाचा कळीचा मुद्दा आहे. सगळ्यात तुम्हाला काम काय करायचं आहे किंवा नाही करायचं, पाणी द्यायचं नाही आहे, हे काम करायचं नाही तुम्हाला, पाणी देणं नाही.
हम्म.
झिरो बावन्न चौतीस नका देऊ, कारण त्यासाठी तुम्हाला पाणी द्यावं लागेल आणि तुमची जमीन काळी आहे, त्यामुळे झिरो बावन्न चौतीस आपण स्किप करूयात आणि बूम फ्लॉवर त्या ठिकाणी वापरूयात आपण.
हम्म. हम्म.
बूम फ्लॉवरची फवारणी काय कराल, चार दिवसांनी परत रिपीट करा.
हम्म.
तुम्ही म्हणताय तुमचे दुःख असं आहे, तुमचं दुःख म्हणजे भीती अशी आहे तुमची की तुम्हाला वाटतं झाडाची उंची वाढेल, नाही वाढणार.
हो.
तुम्ही शेणा छाटणी केलेली आहे आणि पाण्यास स्थान देतोय आपण शिवाय, त्यामुळं शेण पाहिजे तशी नाही वाढणार, खूप जास्त वाढेल असं नाही होणार, पण फुलांची संख्या नक्की वाढणार आहे. फुलांची संख्या वाढवणं आणि लवकर लवकर माल तयार.
आणि एक केलं तर बूम फ्लॉवर दोन वेळेस मारून घेतो आणि त्याच्यानंतर शेंडा वाढू नये म्हणून चमत्कार आणि प्रॉफिफाईड.
शेंडा नाही नाही शेंडा वाढणार नाही आता, चमत्कार नाही आता, शेंडा नाही वाढणार.
नाही नाही बाकी कुठलं नाही, कुठला चमत्कार नका करू. सध्या शेंडे वाढणार नाहीत, शेंडे वाढणार नाहीत, कारण आता झा झाडाची ग गर्भावस्था आहे झाडांची, त्याच्यामुळे झाडांची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होण्यापेक्षा, व्हेजिटेटिव्ह म्हणजे फांद्या वाढणे, हिरवेगारपणा होणे, स्वतःचा विकास करून घेणे शाकीयदृष्ट्या ते कमी होणार नॅचरलीच.
हां हां हम्म.
आणि आता दुपारी ऊन नाही आज, ते दुःख आहे अजून, पण ऊन जर येईल जेव्हा दुपारी चांगलं ऊन पडेल, सकाळ संध्याकाळ थंडी आणि दुपारी कडक ऊन, टोचणारं ऊन ते असेल ना, मग तर पाहिजेच काम नाही, मग तो जबरदस्त कळायला लागतील, फुलं लागतील, शेंगा लागतील, झाडाची वाढ पण होणार नाही.
हां.
पण नंतर जेव्हा आपण पाणी देणार आहोत तेव्हा आपण झिरो बावन्न चौतीस देऊयात.
हम्म. हां हां.
झिरो बावन्न चौतीस फुलं तर काढणारच आहे, शिवाय झाडांची वृद्धी जी आहे, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे, ती पण स्टॉप करणार आहे.
हम्म.
ठीक आहे, त्यामुळे सध्या बूम फ्लॉवर झाडाची वाढ होईल म्हणून मारणं टाळू नका, मारा, स्प्रे करा त्याचे.
बर.
ठीक आहे, अजून काय सल्ला सर बूम फ्लॉवर आणि तान्याच तान्यावर परफेक्ट सांगितलं सर तुम्ही. अजून अजून तुम्हाला काय शेवगा शेतीवर काय माहिती, काय सल्ला सल्ला द्याल वॉच करा आपल्या व्ह्युअर्सला काय सल्ला द्याल?
नाही आता यो नाही नाही युअर्सला की यांची मेहनत बघितली, ती इतकी मेहनत केली त्यांनी की शेवग्याचं खूप वर त्यांनी म्हणजे अं, त्याची सेटिंग थांबवली, वर वाढ जास्त वाढ थांबवली.
हां, शेंडा छाटणी, हां, वाढ थांबवली त्यांनी.
आणि हा
एखाद्या शेतकरी म्हणतो यार उंच गेले कशाला मी शेंडा छाटणी करू, कसं करता येईल, पण यांनी डोकं लावलं, स्वतःच आयडिया लावली, ट्रॅक्टर घेऊन येतात, थोडं चालवतात, त्याच्यावर उभं राहतात आणि शेंडा छाटणी करताना कोणी पाहणार नाही, कोणी सांगणार नाही, काही
आयडिया डोकं लावून हा नाही
आणि ट्रॅक्टरला पुन्हा मला
नाही, आपलं आपलं मस्त
हो
प्रत्येक झाडापाशी नेऊन उभा करायचा आहे दोन्ही साईडला.
कामामध्ये मस्त.
ह्या गल्लीत ट्रॅक्टर टाकल्यानंतर इकून अर्ध झाड आणि इकून अर्ध झाड होतंय फक्त शेंडा छाटणी करायला, परत पलीकडून घ्यावं लागतं आणि प्रत्येक झाडापाशी ट्रॅक्टर उभा करायचा आहे.
हां,
आता मला सांगा, एक एकरामध्ये एकच झाड नाही ना, प्रत्येक झा प्रत्येक झाडापाशी ट्रॅक्टर उभा केला असेल, किती वेळेस खाली बसलो असेल खुर्चीवर मी, किती वेळेस उठलो असेल,
बरोबर, खूप भरलं असेल, खरं आहे खरं आहे. नाही खरं, त्यासाठी म्हणून शंभरपैकी शंभर मार्क दिले तुम्हाला.
खूप मेहनत घेतली तुम्ही खरं.
हां, खूप मेहनत घेतलेली आहे,
आणि प्लॉट पण चांगला आहे.
आणि मध्ये गबळ वगैरे काहीच नाही.
चांगला आहे प्लॉट.
हं.
दोन चार दिवस, पाच सात आठ आठ दिवस निघलं ते लय झालं होतं बा, मध्ये बी लय होतं ते.
आज जे तुम्ही आहे तोपर्यंत त्याच्यात गवतच होणार नाही.
तुम्ही खूप मेहनत करता. मी जेव्हा मागच्या वेळेस आलतो तेव्हाही तुम्ही शेतात कधी करत होते, आता येतो शेतात काय ना काही कुठाने चालू आहे तुमचे.
हो,
हां, वांगे काढताय का तुम्ही?
तुम्ही मुलाला इत- मुलाला साथ देता इतकी तर तुम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यात गवतच होणार नाही.
मला द्या वांगे थोडे. हां,
हे गवत आहे काढून मी घरी नाही बरं का, पण एवढी शेती क- करून घरी नाही मी, तर मी भांडे घासाय जाते.
फक्त मुलं, अहो तू फक्त मुलानं तुम्हाला जीव लावला पाहिजे, त्यालाच महत्व आहे आता.
काय मुलं जीव नाही लावते आपल्याला.
नाही लावतील लावतील ते वाट- हा असं नाही, लावतील लावतील मुलं जीव लावेल जीव.
नाही लावत असं कसं लावत नाही? त्यांना मग ताण त्यांनाही ताण द्यावा लागेल मग जरा आता त्यांना वेगळा ताण द्यावा लागेल.
हा नाही जीव लावासारखं आहे मुलगा.
शेतान झाडांना पाण्याचा ताण देतो, जीव लावतात ना असं का.
पुढं परत बघू शेंगा अजून आपण, चला
चला चला,
घे मग ती
टोपली बादली वर्ष वांगे काढलेत बरं.
बादली घेतो.
ये घे बरं, ती शेंगा घेते.
हा बादली घे ना.
ते तुला शेंगा घेते.
झाले की सेटिंग बऱ्यापैकी शेंगा पण झाल्या थोड्या थोड्या तयार ना.
लागले
हम्म, नाही होते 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 पावसामुळे
पण हे पावसामुळे तुमचं लॉस झालं ना,
असे लागले पण
हा
पावसामुळे ते झालं ना तर भरपूर सेटिंग झालं असतं.
सेटिंग झालं असतं पुष्कळ. हे थोडं ते न गळलेलं सेटिंग आहे.
हो, पावसामुळे ड्रॉप झालं.
जे शेंगा लहान असतील पावसाच्या वेळेस
हम्म.
हा
हा
ते न गळाले नाहीत तर मग अशा पद्धतीने सेटिंग झालेलं.
हा न गळाल्या त्या ही जी शेंग आहे ना, जे अठ्ठावीस एकोणतीसला पाऊस झालाय त्याच्यात
हां हां,
हा तर एक एकच लागले ना तर तो गुच्छ बाकीचा गळून गेला ना, एक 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 एक
त्यावेळेस होत्या त्या.
राईट राईट
नाही नाही, आणि त्यावेळेस ह्या अशा गळाल्या ना, पाऊस झाला ना त्यावेळेस ह्या अशा गळाल्या ना.
धरले तुम्ही.
हे अशा अशा गळाल्या.
हम्म, हम्म, हम्म.
हां हां
हा या वाद्या गळाल्या ना,
नाही लई शेंगा होत्या तेव्हा.
या वाद्या भरपूर गळाल्या त्यावेळेस.
हे हे झाड बघा, याला कसं फ्लॉरिंग आलंय आता.
हां, बघा वर शेंडा चटणी झालेली आहे तिथं.
तिथलं एक माणूस ना इथलं लाकूड ने नेलं बरं का शेवग्याचं
जाऊ दे ना.
काय केलं?
लाकूड नेलं एका जण इथलं माणसानं.
हां
फुले नर आहे म्हणजे त्याला फुलंच येणार नाही म्हणे.
शेजारच्यानी त्याने एक लाकूड कापून नेलं आपल्या झाडाचं, असं एवढं
डॉक्टरकडे नेलं म्हणे.
हां काय केलं? हां सांगा सांगा सांगा.
कुठंतरी लाकूड कापून नेलं आणि कोणत्या तरी डॉक्टरला दाखवलं आणि त्या डॉक्टरनं सांगितलंय का नर झाड आहे बा सगळे असे.
हां
एकही फुल येणार शेंग
पूर्ण प्लॉट पूर्ण
हां,
येणार नाही,
प्लॉटमध्ये नर झाड आहेत आणि काय होणार आहे
एक बी शेंग
शेंगाच येणार नाही म्हणे.
हे?
शेंगाच येणार नाही असं.
हे काय हे काय काय पाहिलं आपण? हे काय?
आता
त्या बाबानं मला सांगितलं, म्हणलं बाबा लय पस्तावा झाला, म्हणलं म्हणलं नराची अहो काही येतील शेंगा दम काढ म्हणतो.
हां नाही, खरंच पेशन्स ठेवायला पाहिजे, थोडंसं दम काढायला पाहिजे. येईल शेंगा येतील, फांद्या तुटतील, शेंगा काढून देतो आई, तुम्ही टेन्शन नका घेऊ. फक्त मी सांगतो एवढं करा, पाण्याचं ताण आता पाणी थेंबसुद्धा देऊ नका याला.
पण नाही द्यायचं का?
हां पाणी नका देऊ, नका देऊ.
नाही का?
तुम्हाला वाटते पाणी द्यावं पण नाही, मी तुम्हाला थोडं त्यामध्ये विरोध करीन. पाणी नका देऊ, पाणी नका देऊ. हां थोडं पानं पिवळी पडू द्या, ऐकाई पानं पिवळी पडू द्या, पण
या बा कसं
हॅलो
फुले जास्त लागणार आहेत. हां रेट माझ्या हातात नाही, रेट किती भेटू पण माल भरपूर लागणार आहे. जसं तुम्ही वांगे तोडताय ना तसं शेंगा तोडायला तुम्हाला नाकी येणार आहेत, एवढ्या शेंगा लागतील बरं का. विजय सर इकडे या, कुठे चालले?
तरी बघ आता किती फ्लॉवरिंग गेला इथे, याला किती
इथे पण चांगली फ्लॉवरिंग. होय,
ये बा
फ्लॉवरिंग गेलं.
मग लय
इकडे आता,
आजी म्हणे शेंगाच येणार नाही, त्याला तर फुलं लागलं मग.
ये बा,
बाबा सांग मला असं जीव माझा जीव धडधड करायला लागला होता.
आजी लोक काय सांगतात की घरापुढे शेवगा लावू नये,
ये बघा इकडे आता सर,
पण आता शेवगा लावू नये मग आता तुम्हाला शेवगाचे शेंगा खायचे आहे तर दुसऱ्याच्या तिथून आणायचे, मग त्यानं त्याच्या शेतात लावले म्हणूनच शेंगा.
मी हे नव्हतं लावलं बरं का, मी लाकूड आणलं गावठी झाडाचं आणि ते तिथे दगडानं
हां
ये बघा.
ठोकलं त्याला, मग त्यावरती शेंगाला आता फक्त किती फुलं येईल त्याला.
आता हे शेंगा येतील, मग या शेंगाच्या पैशाचं काय करणार आहे तुम्ही? हे घरात वापरणार आहे का ते लावायला तर नाही पाहिजे, पण या पैशाचं काय करणार आहे तुम्ही?
शेवग्याचा पैसा कोण घेणार? तुम्ही घेणार, मुलाला देणार आहेत?
हां हे पैसे
तो आपलं वाटच समजतं, तो खडं एकटेच आहे आपले
हो सर, आता हे झाड इतकं हिरवं आहे, हे बघा याच्यामध्ये शेंगा बघा तुम्ही आता, हे इतकं हिरवं आहे, हे बघा.
हां हां
शेंगा लई त्याला.
नाही, ह्या ही आहे ना, ही फ्लॉवरिंग मागची आहे.
हा
आपल्या
विजू भाऊ,
हा
पावसानं काय झालंय ते
विजू भाऊ, ह्या
हा
फ्लॉवरिंग ड्रॉप झाल्यामुळं आता पुन्हा
ह्या किरकोळ शेंगा बघून तुम्ही आनंदी होऊ नका अजिबात अजिबात.
नाही, आनंदीचा नाही विषय.
हां पण समाधानी ठीक आहे, समाधान राहा की काय ना काय शेंगा आहेत.
आता आता तुम्हाला हे हे जे गुच्छ लागणार आहे ह्या गुच्छानं तुमच्या ह्या फाट्या कदाचित मोडू पण शकताय,
हा
हां हां होणारच ते,
ह्या फाट्या मोडू पण शकताय. कारण इतकं जर आता इथं आठ आठ नऊ नऊ जर सर त्यांनी जर धरलंय आठ आठ शेंग तर किती वजन होईल सांगा तुम्ही.
वजन होणारच आहे सर, होणारच आहे, होणारच आहे.
हां
आणि जास्त शेंगा लागणार आहे तर मी सांगतो, शेंगा लागणार.
शेंगा, हां शेंगा जास्त लागणार आहे.
फक्त थोडंसं काय वातावरणामुळे थोडंसं इथं दगाफटका झाला आपल्याला.
जागा फटका तर झालाच ना वातावरणामुळं.
हां हां
आणि आज आज तीन वाजले अजून दिवस दिसायला तयार.
ऊन नाही ना, सकाळी
हा
हां ऊन नाही.
सात सात सारखं वाजतंय, सात वाजले असं वाटतंय सकाळचं.
हो
चालतंय, व्हिडिओ मोठा झाला आपला, अजून काय बोलायचं आहे?
बस
काय प्रश्न आहेत विजय भाऊ?
नाही काही नाही आता काय.
तुमची बॉडी लँग्वेज चांगली आहे, तुम्ही हातवारी करून जे बोलतात ना एक नंबर, मला खूप आवडतं ते.
आता इथं बघा याला एवढी फ्लॉरिंग झाली जबरदस्त.
नाही, आता एवढी झाली पण यातली ड्रॉप व्हायला पाहिजे.
हां, ड्रॉप, हा
एवढी आप एवढी पण कामाची नाही ना आपल्याला. यातली ड्रॉ यातली ड्रॉप व्हायला पाहिजे.
एवढी ड्रॉप होणार होणार ड्रॉप होण्यासाठी
ड्रॉप होणार ना, तेवढे एवढे येतच नाही त्याला.
शेवग्यामध्ये फुल ड्रॉप होण्यासाठी आपल्याला एवढं काही करायची गरज नाही, आपोआप ड्रॉप
एवढं जर आलं
तुम्हाला मी तुम्हाला एक सांगू का, आता जर समजा हे दोन हजार फुलं एका झाडाला, किती दोन हजार, या दोन हजारमध्ये फक्त सत्तर ऐंशी शेंगा येणार आहे,
होतात. येस. हां, दोन दोन हजार. हां, कसं काय
कारण बाकी येतच नाही एवढं नाही,
नाही ना?
गळून जातं
कारण बाकीचे फुलं पूर्ण गळून जाणार आहे. जास्तीत जास्त सत्तर ऐंशीचे आपण शंभरचे धरू, पण बाकी एवढं दोन हजार निघू शकत नाही.
नाही निघू शकत का?
मग तर झाडच नाही मुडून जाईल झाड एवढं.
हा
हां, झाडा झाड मोडून जाईल हे बोला उत्तर पाहिजे म्हणून मगाशी विचारले मी कसं काय म्हणून, झाड मोडून जाईल, झाडात ताकदच नाही तेवढी दोन हजार शेंगा करायची.
हम्म.
खरी गोष्ट बोलले, बरोबर.
आता हे समोरच्या झाडाला किती फ्लॉवरिंग आहे, तेवढे जर गुच्छ आले तर ते काय बंद, झाडात ताकद नाही ना.
झाडावर ताकदच नाही तेवढी. हां, चला व्हिडिओ मोठा झाला विजय भाऊ, धन्यवाद.
हो
हां, अजून काय बोलताय तुम्ही?
नाही काय नाही.
आनंद वाटला तुमचा, तुम्हाला भेटून मला आनंद होतो ॲक्च्युली. आई धन्यवाद. थोडे वांगे द्या मला. हां, चला sir, Lad sir, thank you.
Thank you.
ह्या शेंगांना मला पूर्ण जावके सरांचं मार्गदर्शन, पूर्ण जावके सरांचं मार्गदर्शन आहे मला शेंगांना. हे बघू शकता मित्रांनो तुम्ही शेंगा झाडांना का ह्या बघून घ्या, नुसते घोसची घोस लागेले.